लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागांमध्ये आपल्याला खूपच धक्कादायक असा सीन बघायला भेटत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता भावनाला असा एक साक्षीदार सादर करावयाचा असतो जो सांगेल की व्यंकी लग्नाच्या दिवशी हॉलमध्येच उपस्थित होता आणि त्याच्यासाठी तिने लक्ष्मीचा उपयोग केलेला असतो, परंतु लक्ष्मीचा ऐन वेळेला घसा खराब असल्यामुळे ती बोलू शकत नाही. आता मग भावनाला आठवतोय तो विश्वा. ती विश्वाला कॉल करून कोर्टामध्ये साक्ष देण्यासाठी बोलावते आहे. त्यानंतर विश्वा जेव्हा कोर्टामध्ये आलेला असतो त्यावेळेस तिथेच जयंतसुद्धा हजर असतो, कारण जयंतलासुद्धा साक्ष द्यायची असते. विश्वा कोर्टाला सांगतो की न्यायाधीश महोदय, तर जानू ही माझी खूप चांगली मैत्रीण होती, ती आता या जगात नाही आहे, पण ती मला मॅड म्हणायची. आणि हा जेव्हा खुलासा विश्वा करतोय, जयंत ऐकून जयंतला खूप धक्का बसतोय. जयंत म्हणतो की माझी जानू मला अजिबात फसवणार नाही, कारण की त्याला विश्वाबरोबरची बिझनेस मीटिंग, त्यानंतर पार्टनरशिप, त्यानंतर जान्हवी, विश्वा आणि जयंत तिघांच्या मीटिंग, सगळं काही जयंतला आठवू लागतंय. जान्हवीने आपल्याला फसवलेलं आहे. मॅड म्हणून तिने दुसऱ्याच व्यक्तीचा नंबर जयंतला दिलेला असतो आणि हा मॅड दुसरा तिसरा कोणी नसून विश्वा देशमुखच आहे हे जयंतला कळल्यामुळं जयंत आता फार चिडलेला असतो, कारण ह्या मॅडनेच जयंतला एक खरखरीत असं पत्र लिहिलेलं असतं ज्यामध्ये जयंतचा खूप अपमान विश्वाने केलेला असतो. त्याला प्रचंड जान्हवीची काळजी आहे असं त्याच्यामध्ये दाखवलेलं असतं आणि जयंत तिची अजिबात काळजी घेत नाही असा त्या पत्राचा उद्देश असतो. आता जेव्हा विश्वाच मॅड आहे हे जेव्हा जयंतला कळलंय, जयंतची आता पुढची खेळी काय असणार आहे हे बघणं खूप रंजक ठरेल.